नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 5 एप्रिल 2025 आळेफाटा येथे आवक ही फक्त 100-150 पिशव्यांची. आत्तापर्यंत 12 वाजायला आलेत, आत्तापर्यंत फक्त 100-150 पिशव्यांची आवक आज आळेफाटा येथे झालेली आहे. फारच आवक कमतरता आहे. कालचे बाजारभाव आळेफाटा येथे 14 ते 16 रुपये, 16.5 रुपये, 17 रुपये एखादे वक्कल विकले गेले होते, पण 14 ते 16.5 रुपयापर्यंत बऱ्यापैकी कांदा विकला गेला होता. तरीसुद्धा आवक ही नाहीच्या प्रमाणातच आज आळेफाटा येथे आलेली पाहायला मिळाली. एवढीच आवक आलेली आहे, बाकी पूर्ण मार्केट हे मोकळे आपणास पाहायला मिळत आहे. पूर्णपणे आवक ही शांत आहे, फारच आवक नाही. पूर्णपणे मार्केट हे शांत, कामगारसुद्धा निवांत मध्ये पाहायला मिळत आहेत. फक्त 100-150 पिशव्याच आत्ता 12 वाजेपर्यंत आवक ही आळेफाटा येथे झालेली आहे. कारण काय समजना. बाजार बाकीच्या मार्केटच्या तुलनेत आळेफाटा येथे चांगले बाजारभाव असतात, पण आवक ही सध्या तरी शांत पाहायला मिळत आहे. पाहूयात संध्याकाळी व सकाळी कितपत आवक होती. धन्यवाद.